50 पासून स्टार्ट आहे. हे पण खूप छान आहेत.
हे 300 रुपयाला.
हे 300 रुपयाला. हे खूप छान. पण डायमंडचे वर्क केलं आहे याला. हा, हे 450 रुपयाला आहे.
हे 900 रुपये.
खूप छान आहे बघा. हे 200 रुपये आणि 200 रुपये कोल्हापुरी आहे, पण 200 रुपये. ओढणी आणि साडी 140 रुपये.
हां,
एक पण छान वाटते.
हे छान आहे, ते 250 वाले.
250ला. हे छोटे 30 वाले.
हां, हे 10 रुपये बघ, हे 30 वाले आहेत, हे 30 वाले आहेत.
अच्छा, हे 10 वाले मध्ये आणि हे पण 30 वाले खूप सुंदर आहेत. हे 450 रुपयाला खूप सुंदर आहेत. नमस्कार मित्रांनो, मी Vijay Bagwe, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी आलो दादरमध्ये. इथे एक स्टॉल लागतो दादाचा, तिथे देवीचे मुकुट आणि वस्त्र हे सर्व भेटतात कमी दरामध्ये, म्हणजे 50 रुपयापासून सुरुवात आहे. चला मग त्या दादाच्या स्टॉलवरती आणि जाणून घ्या काय भाव असणार आहे. चला, समोर आहे दादर रेल्वे स्टेशन वेस्ट 1 नंबर प्लॅटफॉर्मवरून तुम्ही सरळ आलात तिथे समोर आहे गोकुलदास गाटेवाला दुकान आहे, त्याच्याबरोबर समोरच हा स्टॉल आहे. देवीचे सर्व मुकुटे भेटतात इथे. चला या दादाला विचारूया, ह्या दादाचा स्टॉल आहे. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, ओमकार.
ओमकार. आपल्याकडे काय काय व्हेरायटी आहेत जरा सांगाल का?
आहेत ना देवीमध्ये, आता मार्गशीर्षमध्ये चालणारे वस्तू आहेत सगळ्या.
हा,
हे महालक्ष्मी आहे बघा, एकवीर आहे बघा गोल्डनमध्ये.
जरा काय प्राइस आहे?
घेईल तसे आहे, 250 पासून स्टार्टिंग आहे.
हा काय?
हे 300 रुपयाला.
हे 300 रुपयाला. हे खूप छान आहे.
हे महालक्ष्मी हे घेतले असे स्टोनमध्ये भरलेल्या वस्तू आहेत बघा, 650 वाले आहेत.
अच्छा, हे 650 पासून स्टार्ट आहेत.
हां, हे स्किन कलरमध्ये आहेत बघा, स्किन कलरमध्ये 2000 रुपयाला आहेत. हे तसे
2000 पण डायमंडचे वर्क केलं आहे याला. हा, हे वरचं
हे 1500 रुपयाला.
1500 रुपये. आणि काय
सिम्पल पाहिजे, सिम्पल 450 रुपयाला आहे.
हे 450 रुपयाला आहे.
हे 900 रुपये,
खूप छान आहे बघा, डायमंड वर्क पण केलेलं आहे खूप.
हा 900 रुपयाला बघा. बोला, 200 रुपये, 200.
आणि हा 900 रुपयाला आहे. हे पण खूप छान मूर्ती आहे. दुसरं
तसं सिम्पल पासून नाहीत बघा, हे 50 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हे 50ला, हे 50 पासून स्टार्ट आहे. हे पण खूप छान आहे.
रेटमध्ये आहे ना
मग दादा हे कसं आहे प्राइस आहे मुकुटची?
200 रुपये, 200.
हे 200 रुपये. आणि हे
ते 250 वाले.
200, ही पण 250 आहे. आणि इकडे आहेत ते खाली
ते 220 वाले आहेत, 240 वाले आहेत,
हे 220 रुपये आहेत. हे 200, खाली 240 रुपये आहेत का?
हे 240 वाले आहेत.
अच्छा, हे 240 रुपये. बघू एक मिनिट, मोठी आणि जास्त आहे. हे बघा, हे मोती आणि डायमंडचे वर्क केलेलं आहे. आणि दुसरी व्हरायटी ही कशी आहे?
ही 300 रुपयाला मोठी साईज आहे.
मोठी साईज आहेत ना, 300 रुपयाला याला पण डायमंड वर्क मस्त केले आहे आणि मोती पण लावले
चेहरे वगैरे हसरे आहेत, सगळे चेहरे हसरे आहेत. हे महालक्ष्मी टाईपमध्ये आहेत बघा.
आहेत.
हे खानामध्ये कोल्हापुरी आहे बघा, खानामध्ये कोल्हापुरी आहे, 200 रुपयाला.
ही कशी आहे? ही 200 रुपये कोल्हापुरी आहे. दुसरं व्हरायटी जरीमध्ये नऊवारी आहे.
जरीमध्ये नवारी आहे बघा,
ही कशी आहे?
ती 200 रुपये, 200.
ही 200 रुपये. दुसरं
असे घेतले तर असे आहेत बघा. हे पैठणी आपली नऊवारीमध्ये आहेत, प्लेन नऊवारीमध्ये
ही प्लेन नऊवारीमध्ये, ही कशी आहे?
200 रुपये, 200.
ही पण 200 रुपये.
आणि जर सिम्पल घेतले तर बघा असे आहेत 120, 80, बघा 140 वाले वेल्वेटमध्ये.
हे 140 वाले. त्यावर हे पण आहे काय फ्री
हां, वेल्वेटमध्ये ओढणी येते आणि साडी येते.
साडी? म्हणजे ओढणी आणि साडी 140 रुपये.
हां, 140 रुपये.
140 रुपयाला.
असे घेतले, असे 120 रुपयाला आहेत बघा, प्लेनमध्ये घेतले तर.
हे 120 रुपये पुरं प्लेन असेल ना?
हां, प्लेन सिम्पल आहेत,
आणि ही ही बघ, ही पण छान वाटते.
पण छान आहे. ते 250 वाले.
250ला. आणि हे
ते सर्कल आहेत, त्याच्यामध्ये छोट्यापासून 20 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
20 रुपये स्टार्टिंग आहे.
हो, ते 250-300 पर्यंत आहे.
आणि हे वरचं सर्व कसं आहे?
हे घेतलं बघा, एक 150 वाला, हे घेतलं 200, 150, 100.
हा, हे 150, 200, ही 200 आणि तो वरती आहे 100.
हां, 100.
आणि पिवळावाला कसा वरती?
हा, 200 वाला.
200वाला.
आणि प्लेन पाहिजे तर कमीवाले आहेत बघा, 50, 60, 80 रुपये.
आणि इकडे आलो तर हे प्लेन मध्ये 50, 60 इथून पूर्ण सुरुवात आहे ही पूर्वी. हे बघा, जरीमध्ये नऊवारी कशी आहे ही?
220.
220. ही पण छान आहे. ही कशी आहे?
ही महालक्ष्मीमध्ये 250 रुपयाला.
ही 250 रुपये महालक्ष्मीमध्ये. मध्येच व्हिडिओ थांबवले आहे, खूपच गर्दी आहे इकडे, बघू शकताय. बघा दाखवतो, हे बघा 5-10 मिनिटं होऊन गेलेत पण गर्दी आहे, ते शूट करता येत नाही आपल्याला. मित्र एकदम बिझी आहे. आणि ही त्याच्याकडेच पुरी व्हरायटी आहे बघा. हे बघा,
50 रुपये, 100 रुपये.
हे पाट आहे 50 रुपये, 100 रुपये. हे 50 रुपयेपासून आहेत आणि 100 रुपयेपासून मोठे, म्हणजे लहान आणि मोठे दोन्ही पण पाट आहेत. चांगला प्राइस आहे, 40 रुपयाला आहे.
ते 40 रुपये, 40 वाले आहेत. हे बघ, हे 80 वाले आहेत, हे 50 वाले आहेत, हे 50, हे 30, हे 30 छोटेवाले.
हे 50, हे छोटे 30 वाले आहेत.
हां, हे 10 रुपये बघ, 10 वाले आहेत, हे 30 वाले आहेत, हे 30 वाले आहेत.
आणि कोणते 10 वाले आहेत? अच्छा, हे 10 वाले मध्ये आहेत. आणि हे पण 30 वाले आहेत. खूप सुंदर आहे ते पण. आणि हे सर्व लाईन लागली,
हे लगेच बघा 10 रुपयाला आहेत, हे 50 रुपयाला आहेत बघ.
म्हणजे हे 10 रुपयाला आहेत आतमध्ये हे. आणि हे बघा 50 रुपये आहेत. हे खूप सुंदर सुंदर आहेत असे, खूप व्हरायटी आहेत. आणि हे इथे लावले ते कसे दादा? सर्व 450 रुपयाला. हे सर्व 450 रुपयाला आहेत. खूप सुंदर आहेत वस्त्र देवीचे. हे बघा. आणि हे समोर आहेत ते कसे आहेत?
ते 200 वाले आहेत.
200 आहेत. हा, हे सेम रेट आहेत सर्वांचे, 150, 200, 150 रुपये आहेत हे रेट आहेत.
ते 150.
खूप सुंदर आहेत. हे बघा. आणि इकडे पण हे व्हरायटी लावली आहे भारी बघा, खूप सुंदर आहे. मार्गशीर्ष महिन्यातले देवीसाठी वस्त्र आहेत. हे बघा, पिवळ्या कलरचं आहे, निळ्या कलरचा आहे, भगव्या कलरचा आहे. हे बघा, चांगले चांगले व्हेरायटी आहेत. हे बघा, हे पण खूप सुंदर आहे. हे बघा, इथे पण आहे. हे बघा, वेगवेगळे व्हेरायटी आहेत कलरचे. हे बघा, हे बघा, हे बघा, इकडे पण आहेत. हे बघा, हे बघा. चला मित्रांनो, निघायची वेळ झाली. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल नक्कीच लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. तो पण tata, bye bye, take care, bye.